नमस्कार मी अंजली महेश खोककर मानवत नगरपालिका सार्वजनिक निवडणूक दोन हजार पंचवीससाठी उभी आहे आदरणीय उपमुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे साहेब आदरणीय जिल्हा अध्यक्ष सईद भैया खान तसेच आदरणीय पालकमंत्री वेगना दिदी बोर्डीकर आदरणीय बालकिशन चांडभो बालाजी कुराडे तसेच आदरणीय सुरेश वरकोळकर साहेब यांच्या पा मार्गदर्शनाखाली मी या मैदानात उतरलेली आहे निवडणूक निशाणी धनुष्यबाण या चिन्हासमोरील बटन दाबून मला प्रचंड बहुमताने विजयी करा तसेच माझी सहकाऱ्यांची निवडणूक निशाणी काही प्रभागात कमळ आणि काही प्रभागात धनुष्यबाण आहे त्यांच्यासमोरील बटनाला दाबून त्यांना हे प्रचंड बहुमतांनी विजयी करा तसेच उद्या दिनांक सत्तावीस रोजी शिवसेनेचे प्रमुख नेते आदरणीय श्री डॉक्टर श्रीकांत साहेब यांची भव्य सभा मानवतेथे आयोजित केलेली आहे तरी मी सर्व जनतेस विनंती करते की या सभेस आपण बहुसंख्य संख्येने उपस्थित राहावे